हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याला कडुलिंबाचा पाला आणि गूळ का खातात, तर याचे आपण पारंपरिक आणि वैज्ञानिक कारण जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रात चैत्र महिन्याची सुरुवात म्हणजे मराठी नववर्षाला गुढी उभारून आपली करण्यात येते. या सणाला महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण असं म्हटलं जातं. यंदा उद्या म्हणजे 9 एप्रिलला गुढीपाडवा सण साजरा केला जाणार आहे. या सणांचे स्वागत करण्यासाठी दारोदारी रांगोळी, दाराला आंब्याची पाने आणि अशोकाची पाने, फुलांची तोरणांची तयारी केली जाते. त्यानंतर गुढीला प्रसाद म्हणून कडुलिंब, गूळ, जिरे या पदार्थापासून केलेले कडुलिंबाचा पाला खाण्यासाठी दिला जातो. तर नववर्षांच्या सुरुवातीला या पाल्याच्या रूपाने कडूच प्रसाद का दिला जातो याचा विचार तुम्ही कधी केलाय का? होळीचे दहन झाल्यानंतर वातावरणातील तापमान वाढू लागते आणि या वातावरणातील बदलामुळे कांजासारखे आजार, त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी, खोकला आदी आजार वाढण्याची शक्यता असते. तर त्यामुळे अशा वातावरणात शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि शरीराचे आरोग्य चांगले राहण्यासाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीला कडुलिंबाचे सेवन केले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंब आणि गूळ खाण्याची प्रथा खूप जुन्या काळापासून चालत आलेली आहे. यामागे काहीतरी कारण आहे, ते म्हणजे या काळात हवामान बदल होतो आणि हा बदल अनेक आजारांसोबत घेऊन येतोय. म्हणून कडुलिंब आणि गुळात अनेक आरोग्यदायी गुणधर्म आहेत जे शरीराच्या आरोग्यासाठी आणि सौंदर्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. तर गुढीपाडव्याला कडुलिंबाचा पाला खाण्यामागे पारंपरिक कारणांसोबत काही वैद्यकीय कारणे देखील आहेत. कडुलिंबाला पाला हा चवीला कडू असला तरी देखील शरीरासाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरतो. गुळासोबत कडुलिंबाचा पाला खाल्ल्याने शरीरातील हानिकारक घटक बाहेर काढले जातात. ही वनस्पती मानवी शरीरासाठी अतिशय उपयुक्त असल्याने शास्त्रात नमूद करण्यात आले आहे. कडुलिंबाची पाने खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. तसेच वाढत्या उष्णतेपासून कडुलिंबाचा पाला संरक्षण करतो. वाढत्या उष्णतेमुळे त्वचा रोगाचे प्रमाण अधिक असते. तसेच खाज सुटणे, पुरळ येणे यांसारख्या समस्या उन्हाळ्यात डोकं वर काढतात. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाची पाने पाण्यात टाकली जाते, कारण कोमट पाण्यातील कडुलिंबाची पाने ही रक्तशुद्धीकरणाचे काम करत असते. त्यामुळे वर्षभर निरोगी राहण्यासाठी वर्षाच्या सुरुवातीला कडुलिंबाची पाने आणि गूळ यांचे सेवन करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तर उन्हाळ्यात त्वचेशी संबंधित विविध आजार होण्याची शक्यता असते, मात्र कडुलिंब त्याची शक्यता कमी करण्यास मदत करत असते. कडुलिंबातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करतात. उष्णतेमुळे पोटाशी संबंधित विविध आजारांचे प्रमाण वाढते. कडुलिंब या आजाराला आपल्या शरीरापासून दूर ठेवण्यास खूप मदत करते. तसेच हवामानातील बदलामुळे देखील सांधेदुखी आणि मज्जातंतू दुखणे किंवा सूज यांपासून आराम मिळण्यास मदत होते. कडुलिंबची जी पोटाची चरबी कमी करण्यास सर्वाधिक मदत होते. कडुलिंब हा केसातील कोंडा, केस गळणे, खाज सुटणे, पुरळ येणे इत्यादींपासून आराम आपल्याला कडुलिंबाच्या पानांमुळे मिळत असतो. तर त्यानंतरून बदलत्या वातावरणामध्ये आजाराचा जो धोका जास्त असताना गूळ खाल्ल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. गुळामुळे पचनक्रिया सुधारते. गूळ खाल्ल्यानंतर ॲसिड रिफ्लेक्स होण्याची शक्यता कमी असते. गुळामध्ये खनिजे, कार्बोहायड्रेट्स आणि इतर अनेक पौष्टिक घटक असतात. तर या दिवशी आपल्याकडे कडुलिंबाची जी पाने आहेत, गूळ आहे, याची काही अजून त्यामध्ये वस्तू टाकून चटणी केली जाते आणि ती प्रसादामध्ये देवाला देखील अर्पण करून आपण देखील सेवन करून ती इतरांना देखील प्रसादामध्ये वाटली जाते. तर ती कशी बनवायची? तर कडुलिंबाची पाने 5 ते 6 मिरे घ्यायचे आहेत, कडुलिंबाचे पाने घ्यायचे आहेत, 1 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून जिरे, 2 ते 3 चमचे डेसिकेटेड कोकोनट किंवा बारीक किसलेले सुके खोबरे, थोडी चिंच, चवीनुसार तिखट, चवीनुसार मीठ, चवीनुसार गूळ व हे जे आहे प्रथम आपल्याला कडुलिंबाची पाने धुवून स्वच्छ करायचे आहेत आणि सर्व साहित्य एकत्र करावे. मिक्सरच्या भांडे घेऊन त्यात कडुलिंबाचे पाने घालावी, तिखट, मीठ, जिरे, धने, मिरे, चिंच, गूळ आणि कोकोनट सर्व साहित्य घालावे व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे. अशा प्रकारे कडुलिंबाची चटणी करावी आणि ह्याच्यामध्ये गूळ, कडुलिंबाचा पाला, मिरे वगैरे हे जे आहे तर हे सर्व आयुर्वेदिक आहे आणि ह्या आयुर्वेदिक पदार्थांची ही चटणी केली जाते आणि हीच आपण वर्षाच्या नववर्षाच्या सुरुवातीला गुढीला आपण नैवेद्य म्हणून दाखवतो आणि आपण देखील प्रसाद म्हणून हा ग्रहण करतो. तसे तर गुढीला आपण जे घरामध्ये गोडाचे जे बनवले आहे, आपण गुढीपाडव्याच्या दिवशी पुरणपोळी देखील बनवत असतो, तर तो देखील नैवेद्य आपल्याला गोडाचा गुढीला दाखवायचा आहे. परंतु हा देखील नैवेद्य हा जो आहे तर हा मेन मानला गेलेला आहे आणि हा प्रसाद जो आहे तर हा सर्वांनी खायचा आहे आणि इतरांना देखील वाटायचा आहे. कारण हा फक्त प्रसादच नाही तर हा आयुर्वेदिक ह्या पाठीमागचे कारण आहे आणि हे सगळ्यांनी हा प्रसाद अगदी आनंदाने ग्रहण केला पाहिजे. तर अशा प्रकारे कडुलिंबाचे पाडव्याच्या दिवशी महत्त्व आहे आणि या प्रकारे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे उद्याच्याला या प्रकारे प्रसाद तयार करायचा आहे, नैवेद्य देवाला गुढीला देखील ठेवायचा आहे आणि आपण सर्वांनी देखील ग्रहण करायचं आहे. यशाची गुढी उंचच राहावी अशी इच्छा या दिवशी व्यक्त केली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने गुढी उभारणं आणि उतरवणं महत्त्वाचं असतं. तर गुढी कशी उभारावी हे आपण पाहिलंच, परंतु आता ती उतरवायची कशी हे जाणून घेऊया. कारण पाठील व्हिडिओमध्ये आपण गुढी कशी उभारायची आहे ते पाहिले आहे, परंतु आपल्याला गुढी कशी उतरवायची आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण नैवेद्याचे देखील पाहिले आणि आता उतरवायची कशी ते आपण पाहणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी गुढी उभारलेली असते, त्याच दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या पूर्वी गुढी उतरवायची असते. गुढीपाडव्याच्या या दिवशी सूर्यास्ताची वेळ ही सायंकाळी 6:54 आहे, त्यामुळे त्याआधीच तुम्हाला गुढी उतरवायची आहे. सकाळी गुढी उभारताना आपण ज्या प्रकारे गुढीची पूजा करतो तशाच प्रकारची आपल्याला विधिवत पूजा गुढी उतरवताना करायची असते. गुढी उतरवताना आरतीचं ताट करून घ्यावं. ताटात गंध, फुलं, अक्षदा, हळदी, कुंकू, निरंजन लावून घ्यायचं आहे आणि उदबत्ती लावायची आहे. गुढी उतरवण्याआधी गुढीची पूजा करून घ्यायची आहे. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळदी कुंकू फुलं वाहून गुढी उतरवली जाते. गुढी उतरवण्याच्या पायऱ्या सविस्तर आपण जाणून घेऊया. प्रथम तर गुढीला कुंकू लावायचं आहे, त्यानंतरून गुढीला धूप दीप दाखवायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आरती देखील ओवाळायची आहे. यानंतर गुढीला गोडाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आपण दुपारी तर दाखवलेलाच असतो, म्हणजे सकाळी गुढी उभारताना, परंतु आपल्याला संध्याकाळी देखील थोडा गोडाचा परत नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही गूळ देखील ठेवू शकता किंवा खडी साखर देखील ठेवू शकता, जी तुमची इच्छा असेल. गुढी उतरवताना तुम्ही साखरेचा नैवेद्य देखील म्हणजे दाखवू शकता. साखर, खडी साखर जे तुमच्याकडे अवेलेबल असेल. यानंतर गुढीला नमस्कार करायचा आहे आणि गुढी उतरवायची आहे. यानंतर उतरल्याच्या नंतरून या गुढीला जे आपण साहित्य लावलेलं असतं तर त्या साहित्याचं आपल्याला काय करायचं आहे, तर गुढी खाली उतरल्याच्या नंतरून त्याचे सर्व साहित्य आपल्याला योग्य पद्धतीने हाताळलं जाणं गरजेचं असते. गुढीला वापरण्यात आलेली कडुलिंबाची पाने आणि हार तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता. जवळपास असलेल्या नदी किंवा तलावात तुम्ही ते विसर्जित करू शकता. कडुलिंब तुम्ही धान्यामध्ये देखील मिसळू शकता. त्यानंतर साखरेच्या गाठीची माळ प्रसाद म्हणून खाल्ली जाते आणि गुढीला वापरण्यात आलेला जो कलश तांब्याचा जो कलश असतो तो देव्हाऱ्यात किंवा योग्य ठिकाणी तो आपला ठेवून द्यायचा आहे. नंतर पूजेसाठी पुन्हा तुम्ही तो वापरू शकता. गुढीसाठी वापरलेली साडी किंवा ब्लाऊज पीस घरातील स्त्रिया वापरू शकतात, इतर तो कोणालाही द्यायचा नाही आहे. गुढीसाठी वापरलेले जे वस्त्र छोटे असेल किंवा मोठे असेल तर ते मंदिरात तुम्ही दान करू शकता, परंतु एखादे पाहुणे रावळी तुम्ही त्याने वाटं लावू शकत नाही. म्हणजे एखादे आपल्या घरी पाहुणे आले आणि मग त्यांना तुम्ही ती नेसून लावाल असे काही करू नका. गुढीसाठी वापरलेली काठी स्वच्छ धुवून पुसून घरात वापरू शकता. रांगोळी वाहत्या पाण्यात सोडावी आणि निर्माल्य योग्य ठिकाणी विसर्जित करावं. म्हणजे काय, एखादे फुलाचे झाड असतील तर त्या झाडाच्या तुम्ही खाली जरी टाकले, त्या झाडाच्या बुडखाला जरी ठेवले तरी देखील चालून जाते. आणि गुढीजवळ जो नैवेद्य ठेवलेला आहे तो तुम्ही गाईला अर्पण करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.